तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, बऱ्याच वेळा आपल्याला स्वप्नामध्ये दृष्टांत होतात किंवा आपल्याला विविध स्वप्ने पडत असतात, पण त्यामध्ये आपल्याला त्याचे संकेत किंवा अर्थ हे अजिबात सापडत नाहीत किंवा समजत नाहीत, लक्षात येत नाहीत. तर आज आपण जेव्हा स्वप्नात आपल्याला साप चावलेला दिसतो किंवा स्वप्नात साप चावण्याचा नेमका अर्थ काय असू शकतो किंवा तो काही संकेत असू शकतो का, तर याचेच निराकरण आज आपल्या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर स्वप्नात साप चावण्याचा अर्थ विविध स्वप्नशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वेगळे असू शकतात, पण सामान्यतः साप चावण्याचा अर्थ हा पुढीलपैकी असू शकतो. तर आरोग्य आणि उपचार म्हणजेच काही जुन्या हिंदू धर्मग्रंथानुसार जर स्वप्नात साप चावणे हे सूचित करू शकते की तुमच्या दीर्घकालीन आजारातून बरे होण्याची तुमची शक्यता आहे किंवा आरोग्याशी संबंधित तुमच्या समस्या सुटतील. तर मित्रांनो, काय होतं की दीर्घकालीन एखादा दुर्मिळ असा आजार आपल्याला असेल किंवा दुर्मिळ काळापासून बऱ्याच कालावधीपासून जर एखाद्या आजाराशी आपण झुंज देत असू तर त्या आजारातून बरे होण्याची शक्यता आहे. तर स्वप्नात साप चावण्याचा अर्थ हा आरोग्याशी संबंधित समस्या सुटतील हा असू शकतो. त्याचबरोबर दुसरा म्हणजे आर्थिक लाभ. जर पांढरा साप चावला असे स्वप्न पडलं तर ते आर्थिक यश आणि संपत्ती मिळण्याचं शुभ संकेत मानले जाते. त्याचबरोबर परिवर्तन म्हणजेच साप कात टाकतो, त्यामुळे सापाचे स्वप्न हे जीवनातील महत्त्वपूर्ण बदल, वैयक्तिक वाढ आणि पुनर्जन्माचे प्रतीक असू शकते. त्याचबरोबर काही नकारात्मक संकेतही असतात, जसे की आपण काही सकारात्मक संकेत हे आधी आता पाहिले, त्याचबरोबर काही नकारात्मक संकेतही स्वप्नात साप चावण्याचे असू शकतात, अर्थ असू शकतात, तर ते आपण पाहूयात. अनेकदा आपल्याला काय होतं की स्वप्नात साप दिसणे किंवा चावणे हे लपलेले शत्रू किंवा तुमच्या विरुद्ध रचले जाणारे षडयंत्र दर्शवू शकते. हो मित्रांनो, आपला एखादा शत्रू असेल किंवा आपल्याविषयी जर मागे काही कटकारस्थान षडयंत्र चालले असेल तर ते षडयंत्र हे स्वप्न आपल्याला दर्शवू शकतं. जे आपले लपलेले शत्रू आहे किंवा आपल्या विरुद्ध रचले जाणारे षडयंत्र या स्वप्नामार्फत आपल्याला समजतं. म्हणजेच हा स्वप्न, हे स्वप्न, स्वप्नात साप चावण्याचं स्वप्न हे दर्शवू शकतं की आपल्या विरुद्ध काहीतरी रचले जाणारे षडयंत्र, त्याचबरोबर आपल्या मागे जे लपलेले शत्रू आहेत ते काहीतरी कटकारस्थान करतायत किंवा काहीतरी षडयंत्र हे चाललेलं आहे. त्याचबरोबर आरोग्याची समस्या, काही व्याख्यांनुसार हे भविष्यात आरोग्याची समस्या उद्भवण्याचे किंवा तब्येत बिघडण्याचे लक्षण असू शकते, ज्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज असते. हो मित्रांनो, जर आपल्या आरोग्याशी काही समस्या असतील किंवा काही जर आपण आजारी असू तर आपल्याला विशेष असे लक्ष देण्याची गरज आहे किंवा भविष्यात आरोग्याची समस्या उद्भवण्याचं किंवा तब्येत बिघडण्याचं, आपलं आरोग्य बिघडण्याचं हे लक्षण असू शकतं. त्याचबरोबर अपराधबोध किंवा विश्वासघात. साप चावल्याचे स्वप्न हे भूतकाळात घडलेल्या एखाद्या गोष्टीबद्दलचा अपराधबोध, पश्चाताप किंवा विश्वासघाताची भावना दर्शवू शकतं. तर तुम्ही म्हणाल की यावर उपाय काय? जर आपल्याला म्हणजेच तुम्हाला जर वारंवार अशी स्वप्ने पडत असतील आणि अस्वस्थ वाटत असेल तर स्वप्नशास्त्रातील तज्ज्ञांचा सल्ला घेणं किंवा स्वामी समर्थांची नित्यसेवा करणं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं हे फायदेशीर ठरू शकते. तर आपण स्वामींची सेवा करायला पाहिजे, कारण आपल्याकडे उपाय म्हटलं तर नित्यसेवा किंवा भगवंताकडे प्रार्थना. तर आपण स्वामींची नित्यसेवा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नामस्मरण म्हणजेच नित्य जप करणंही आवश्यक आहे. स्वामींची सेवा करा, स्वामी नक्कीच आपल्याला संकटमुक्त करतील आणि संकटातून बाहेर पाडण्यासाठी मदत करतील, मार्ग दाखवतील. त्यामुळे तुम्ही या स्वप्नावर उपाय एकच की भविष्यात जरी काही संकट आपल्यावर येणार असतील किंवा काही नकारात्मक संकेत जर हा असू शकतो किंवा असू शकला तर आपल्याला त्यातून स्वामीच बाहेर काढू शकतात आणि स्वामीच आहेत जे आपल्याला तारतात. तर त्यामुळे स्वामींची सेवा करा, नित्यसेवा करा, नामस्मरण करा, स्वामी नक्कीच तुम्हाला संकटमुक्त करतील आणि मार्ग दाखवतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्याही काही अशा समस्या असतील तर त्या आम्हाला कळवा, त्याचे निराकरण आम्ही करू. तर भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. जय.